शेवगावात बनावट दारू प्रकरण गाजतंय. दारूबंदी विभागाची काही हॉटेल्सवर कारवाई, नमुने तपासणीसाठी पाठवले. शेवगाव शहर व तालुक्यात बनावट दारूचा महापूर आला असून या प्रकरणाची चर्चा सध्या नागरिकांमध्ये तसेच सोशल मीडियावरही तीव्र होत आहे. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर दारूबंदी उत्पादन शुल्क विभागानं शेवगावातील काही हॉटेल्सवर छापेमारी करत देशी विदेशी दारूच्या बाटल्यांचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतलेत. ही माहिती नेवासा विभागाचे उत्पादन शुल्क निरीक्षक संजय जाधव यांनी दिली आहे. बनावट दारूमुळे जीवितहानी, किडनी, लिव्हर निकामी होण्याचे प्रकार समोर. बनावट दारूमुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून स्थानिक दारूमुळे किडनी व लिव्हर निकामी होण्याचे प्रकार शेवगावमध्ये घडले आहेत. याकडे अन्न प्रशासन, दारूबंदी व आरोग्य विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याची चर्चा आहे. लवकरच बनावट दारूचे नमुने घेऊन एक शिष्टमंडळ दारू उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहे. बनावट दारूचा मूळ अड्डा पाथर्डी तालुक्यात. सूत्रांच्या माहितीनुसार या बनावट रासायनिक दारूचा अड्डा पाथर्डी तालुक्यात असण्याची शक्यता आहे. काही ठराविक परमिट रूम व भागांना ही दारू पुरवली जात असल्याचं समजतंय. उत्पादन शुल्क विभागाला याची माहिती असूनही ते केवळ नागरिकांकडून तक्रारीच्या प्रतीक्षेत असल्याचंही बोललं जात आहे. कारवाई की दिखावा, जनतेत विभागाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह. शनिवारी झालेली छापेमारी केवळ दिखावपूर्ण होती अशी टीका नागरिकांमध्ये होतीये. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो अशा शैलीत ही कारवाई झाली असं अनेकांचं मत आहे. त्यामुळे कारवाईमुळे काही निष्पन्न होईल का याबाबत शंका व्यक्त केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल पाठवणार. छापेमारीत जप्त केलेल्या दारूच्या नमुन्यांचे निरीक्ष परीक्षण करण्यात येणारा अहवाल जिल्हाधिकारी यांना सादर केला जाणार असल्याची माहिती संजय जाधव यांनी दिली आहे.